आपण बघतो की भगवती देवी मंदिरमध्ये आपण आलेलो आहोत दर्शनासाठी. भक्तांची रांग आहे, पाचव्या माळीसाठी रांग आहे. ही ही रुईची भक्तगण आहे. आपण बघतो की रुईचे भक्तगण या जया वाघ सुद्धा आलेलं आहे भगवती देवी मंदिराला. त्याला देवीनेच बोलवलेलं आहे. बघू त्यांची मुलाखत घेऊन आपण देवीला काय म्हणते. बोला. जया ताईंनी नारळ फोडून आणलेलं आहे, भक्तगणांनी त्यांच्यावर फिदा होऊन नारळ फोडून दिलेलं आहे. बघूया नारळ कसं फुटलेलं आहे, छान फुटलेलं आहे. त्यांची चिव सुद्धा आलेली आहे. लाडकी मुलगी एकदम भारी भारी मेकअप झालेला आहे. काय वाटतं तुला मेकअप बद्दल? छान वाटतं, एकदम सुंदर दिसत असं. ठीक आहे, ओके. आपण आलेलो आहे भगवती देवी कोल्हारमध्ये राहिलेलं आहे. गणपतीचं स्थान आहे, अतिशय पावन असं स्थान आहे. हे दोनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे हा भगवती देवीचा. इंग्रजांच्या काळापासून ही देवी इथं स्थापन झालेली आहे आणि गणपती सुद्धा. लाडके भक्तगण वनिता भडांगे सुद्धा आलेले आहे. ते आराध्य दैवत जे गणपती आहे, ज्याचं पहिलं नमस्कृत केलं जातं ते भगवती देवी मंदिरमध्ये अहिल्यानगरमध्ये करतात. त्यांनी चांगल्या प्रकारे पूजन केलेलं आहे. बघू इकडं चेहरा. कुंकू काढायचा कार्यक्रम चालू आहे. त्या ह्या सगळे लाडके भक्तगण ही देवीच्या दर्शनासाठी रांगेत उभे आहेत. बघू आपण आता किती लांब रांग आहे. आपण बघतो की भगवती देवी मंदिर कोल्हारसाठी आलेलं आहे भक्तगण. आपण बघू त्यांचं नाव काय. काय नाव आहे आपलं?
माझं नाव संदीप कांडर, मी रुईतून आलेलो आहे.
रुईहून आलेलं आहे. हे लाडके भक्तगण रुईहून आलेले आहे भगवती मंदिरमध्ये. केव्हा निघलेले आपण सकाळपासून?
सकाळी निघलो होतो, एक तासापूर्वी निघलो होतो.
हा, दरवर्षी येत्या की ह्याच वर्षी आलेलं आहे?
दर्शन वगैरे येतो दरवर्षी, नेहमी येतो आम्ही.
दरवर्षी येत्या. आपल्या मिसेसचं नाव काय आहे?
निकिता कांडर.
निकिता कांडर. ह्या सुद्धा दरवर्षी येतात आपल्याला जोडीनं. ठीक आहे, चांगलं आपलं शुभेच्छा. हे आमचे लाक लाडके भक्तगण तेजस्वी या रुईहून आलेले आहे. की ह्याच वर्षी आली का मागल्या वर्षी सुद्धा आली होती? ह्याच वर्षी आली. रांगेत की किती तास झाले आपण रांगेत उभं आहे? अर्धा तास झाला की एक तास? एक तास. किती ते पुढल्या वर्षी यायचं आहे का देवीला आपल्याला? यायचंय. छान वाटलं का? हां, कोल्हार पाहिलं होतं पहिलं कधी? नाही पाहिलं. छान आहे. ओके. आपलं नाव काय?
बाबासाहेब कांडळ, रुई.
आपण कुठून आलेलं आहे? रुईहून. ह्याच वर्षी आला का मागील वर्षी सुद्धा आला होता?
नाही, या चालू वर्षी चालू आहे.
चालू वर्षी आला. ही गर्दी वाढते, ही किती माळ आहे आता सर्वसाधारणतः?
आता ही चौथी माल आहे.
चौथी माळ आहे. सातव्या माळ्यात इथं गर्दी खूप वाढते असतील.
हा,
आपण किती किती वाजता आला?
अं, तरी सर्व सात बारा वाजले.
आपल्याला ह्या भगवत देवीला येऊन छान वाटलं ना?
हो मग.
ओके. पुढल्या वर्षी येण्याची इच्छा आहे?
हा, या वर्षी.
ठीक आहे, thank you. खूप असे सुंदर असे लाडके भक्तगण येऊन आलेले आहे. त्यांनी खूप असे छान छान गजरे लावलेले आहे, पैठणी साड्यामध्ये नटलेले आहे, देवीचं सर्व शृंगार बनवलेलं आहे. बघू आपण यांना विचारून. ह्या ह्या माझ्या मित्राच्या पत्नी ह्या वनिता भाडांगे येऊन आलेल्या आहेत. यांनी सुद्धा गजरा लावण्याची विसरून गेल्या, पण घेणार आहे आता. सुंदर असं खूप मेकअप केलेलं. बोला लवकर.
नाही नाही, नका नका.
नाही नाही बोलणार का? आपण बघतो की हे भगवतीला आलेले भक्तगण एकदम खुश आहे, आनंदाने रांगेत उभे राहिलेलं आहे. बघू, भरपूर गर्दी वाढती, गर-, गर्दीची संख्या प्रचंड वाढ झालेली आहे. इथं देणगी स्वीकारण्याचं ऑफिस आहे. इथं आपण प्रात्यक्षिकरित्या देणगी देऊ शकता. आपण बघतो की इथं देणगी आणि मौल्यवान वस्तू स्वीकारल्या जातात. हे भगवद्गीतेचं जे भगव ट्रस्ट आहे, ही ट्रस्ट ही देणगी स्वीकारते आणि जे नऊ दिवसाची जी व्यवस्था ही या पैशातून केली जाते. खूप असा सुंदर असा देखाव आपण बघतोय. गोल्डन प्लॅटिनियम कव्हर कोड आहे. सोन्याची जी गोल्डन प्लॅटिना आहे ही बसवलेली आहे इथं हे देवीला. आणि फुल फुलहारामध्ये असे सुंदर असा देखावा, लाइटिंग देखावा बघतो आपण. हे जे घुमट आहे, जे सुंदर असं कोरीव काम इथं पण केलेलं आहे. हे भगवती देवीचं मंदिर आहे. आपण बघतो की समोरून भगवती देवीचं मंदिर आहे आणि हा आपण बघतो की समोर हा घुमट आहे, सभा मंडप आहे. अशा दोन प्रकारचे सभा मंडप आहे. एक कुठल्या बाजूस आहे देवीच्या बाजूस आणि एक मागल्या बाजूस आहे. आपण पूर्व बाजू आणि दक्षिण, पूर्व आणि पश्चिम बाजू म्हणतो. ही पूर्व बाजू आहे आणि ही आहे पश्चिम बाजू, ही देवीची बाजू. आपण बघतो का इथं सर्व मंगल शिव सर्व सर्वत्र साधिके शरण्यम तुम गौरी नारायण नमस्ते असं वर्णन केलं आहे. गणपतीचं जे आराध्य दैवत हे देवीच्या वरच्या बाजूस बनवलेलं आहे. छान असा गोल्डन प्लॅटिनियम कवर बसवलेला आहे. जे सोन्याची जी कमान आहे, ही सोन्याची क्वालिटी दिलेली कमान आहे. कमीत कमी दोन किलो सोन्याची हे उघडून इथं लावलेलं आहे. आपण बघतो ही देवी आहे, ही भगवत माता साडेतीन भक्तपीठापैकी एक आहे. आपण हे आलेलो आहे भगवती देवी मंदिरामध्ये आणि ही असा खूप असा हसरा चेहरा आहे. हे भक्तगण महाराष्ट्र महाराष्ट्राबाहेरून येतात. इथं भक्तगण सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. इथं पोलिसांची सुद्धा व्यवस्था आहे, होमगार्ड, पोलीस आणि जे महाराष्ट्र शासन ट्रक चालवतो, अशा प्रकारे इथं व्यवस्था झाली. आपण बघतोय की हे जे कोल्हार भगवती देवीला एक ट्रस्ट आहे, ते साडी विक्री केंद्र आहे. आपण बघतो की देवीसाठी ज्या साड्या तिथं आपण विक्रीसाठी ठेवल्या आहे, ही ट्रस्ट चालवते. बघू आपण याला विचारून, ही साड्याची किंमत काय आहे सर साधारणतः?
अडीचशे पासून पुढे, अडीचशे, साडेतीनशे.
हा, अडीचशे पासून पुढला हजारापर्यंत ती साडी आहे. आपलं नाव काय?
पूनम लक्ष्मण
हा, हे ट्रस्ट चालवते का हे गव्हर्नमेंट चालवतो?
ट्रस्ट चालू.
ट्रस्ट चालवते. हे ट्रस्टच्या नावाने चालवलं. तर इथं आपण समोर बघितलं का देणगी पावती आहे आणि इथं आपण साड्याचं सेल्स आहे. कोणकोणत्या प्रकारच्या साड्या ठेवलेल्या आहे इथं सर्व?
जे देवीला नेसवलेल्या साड्या असतात त्या असतात विक्रीला.
ज्या देवीला नेसवलेल्या साड्या आहे यांची किंमत काय आहे?
अडीचशे पासून पुढे, अडीचशे, साडेतीनशे, जशी साडी असेल तशी किंमत.
जशी असेल साडी तर. आपण किती वर्षापासून इथं काम करताय?
मी तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून. सर्वसाधारणतः जी गर्दी इथं वाढते किती वर्ष, केव्हा वाढते, म्हणजे कोणत्या माळीला वाढते? पाचव्या माळीला वाढते, सातव्या माळीला वाढते की नवव्या माळीला वाढते?
तिसऱ्या माळेपासून गर्दी चालू.
तिसऱ्या माळीपासून किती किती पब्लिक येते इथं सर्वसाधारणतः?
हजाराच्या संख्येने लोक.
हजार म्हणजे लाखोच्या संख्येने पब्लिक येते. महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरली येते का महाराष्ट्रामधलीच येते?
बाहेरचे पण, बाहेरच्या राज्यात.
बाहेर प्रत्येक राज्यामधली येते. ठीक आहे, thank you. खूप असा सुंदर देखावा भगवती मंदिराचा आपण बघतो का. सभा मंडप आलं, हेलिकॉप्टर फॅन आहे, भक्तगण इथं जमलेलं आहे. दुपारचे दोन वाजत आहे का आपण मी बारा वाजल्यापासून दोन वाजतापर्यंत आपण इथं मुलाखत घेतलेलं आहे आणि भक्तगणांची संख्या दिस वाढत वा वाढत आहे. ही पाचवी माळ आहे. हे साडेतीन शक्तिपीठाचं जे आदिशक्ती श्री भगवत देवीच्या पावन तीर्थावर आपल्याला नवरात्र निमित्त भगवतीचे सहर्ष स्वागत आहे. आपण हे गेटवर आलेलो आहे. हे जे मंदिर आहे आपण हे कोल्हारमध्ये आहे. हे नगर मनमाड रोड ह्या साईडला आहे. पूर्व बाजूला आपण बघतो या पश्चिम साईडला संगमनेर रोड हा जातोय, सोनगाव दार बुद्रुक आणि डायरेक्ट संगमनेर हा जो रोड आहे नगर मनमाड हायवेपासून हा बायपास आहे पूर्व पश्चिम दिशेस सुंदर अशी व्यवस्था बनवली आहे. पब्लिक खूप अशी वाढती. आता सर्वसाधारणतः तीन वाजत आलेलं आहे. तीन वाजल्यानंतर ही पब्लिक अशी आपण बघतोय का असंख्य लाखोच्या संख्येने ही पब्लिक आलेली आहे. आणि ही पाचवी माळ आहे. सातव्या आणि नवव्या माळेत सगळ्यात जास्त गर्दी असते. लाखोच्या संख्येने भक्त इथे येतात. आपण बघतो की हे जे गेट आहे आणि पूर्व पश्चिम दिशा आहे. पूर्व बाजूला आपण नगर मनमाड रोड आहे आणि पश्चिम बाजूला जो रोड जातोय तो संगमनेर रोड आहे. या संगमनेर रोड आणि पश्चिम रोडच्या मध्यस्थी जे कोल्हार जे मध्यस्थी आहे हे भगवत माता देवीचं मंदिर आहे. हे साडेतीन शक्तिपीठामधलं हे भगवत मातेचं मंदिर आहे आणि असंख्य संख्येने लोक भक्तगण इथे येतात आणि आपल्या मनोकामना आणि मनोइच्छा पूर्ण होतात अशी धारणा आहे. ही शिवाजी महाराजांपासून चालत आलेली ही देवी मंदिर आहे. हे देवी मंदिर सर्वसाधारणतः पाचशे ते सहाशे शतकापासून हे मंदिर पा पौराणिक आहे. हे रिन्यू हे पस्तीस वर्षापासून रिन्यू केलेलं आहे. इथं सभामंडप आणि चांगल्या प्रकारे असं भव्य असं दिव्य मंदिर बांधलेलं आहे.